ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
तुमच्या राजाला साथ द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची पनवेल येथे जाहीर सभा. गणेश मैदान, खांदेश्वर स्टेशन समोर, कामोठे, पनवेल येथे सायंकाळी सहा वाजता. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पवार कुटुंबियांनी मावळ मतदारसंघात बारामतीवरून पाठवलेले पार्सल पुन्हा बारामतीला पाठवा असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पनवेल येथे केले. मावळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या पनवेल येथील प्रचारसभेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. देशातील विरोधकांची अवस्था वाईट झाली आहे. शरद पवार यांनी प्रथम निवडणूक लढवणार असे सांगितले आणि नंतर माघार घेतली. कॅप्टनने माघार घेतली, मग त्यांनी उतरवलेली पोरं काय खेळणार, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. श्रीरंग बारणे यांच्याविरोधात शरद पवार यांचे नातू पार्थ पवार हे निवडणूक रिंगणात आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत पार्थ पवार हे बारामतीचे पार्सल असून त्यांना परत बारामतीला पाठवा असे पवार यांचे नाव न घेता टीका केली. आता तिसऱ्या टप्प्यातील मतदान झाले असून यात माढा आणि बारामती हादरून गेले. आता मावळला धक्का देण्याची वेळ आहे असे मुख्यमंत्री म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब हे पहिल्यांदा मैदानात उतरले, म्हणाले मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मीच आता खेळणार आहे, मीच सेंचुरी मारणार आहे. पॅड घातले, ग्लोव्ज घातले, हेल्मेट घातली, मैदानात उतरले, म्हाडाच्या पिचवर गेले आणि समोरून नरेंद्र मोदींची गुगली पाहिल्याबरोबर पॅव्हेलियनमध्ये परत गेले आणि म्हणाले आता मी बारावा खेळाडू आहे, आता मी काही खेळत नाही. आता मला सांगा, जिथे कॅप्टनच खेळायला तयार नाही तिथे चिल्ले पिल्ले काय खेळणार आहे? चिल्ले पिल्ले इथे त्यांनी उतरवले आणि सांगितलं आता यांना तुम्ही निवडून द्या. बंधू भगिनींनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला विश्वास आहे मावळची या मतदारसंघाची जनता एक इतिहास करायला निघाली आहे आणि मी विश्वासानं सांगतो, आपण सगळ्यांनी मनात आणलं तर या ठिकाणी मागच्या वेळेसपेक्षा देखील जास्त मतांना आपण श्रीरंगप्पा बारणे यांना निवडून देऊ. पनवेलची महानगरपालिका असेल, आज आपण बघा या ठिकाणी इतकी वेगवेगळी कामं आम्ही करतोय, मी त्याचा तपशील देणार नाही, पण आमचे आमदार असतील, खासदार असतील, आमचे प्रशांत शेठ असतील, इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. एकीकडे काम आहे, दुसरीकडे राष्ट्र आहे, या दोन्ही गोष्टी आपल्या बाजूने आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो, हे जे बारामतीवरनं पार्सल आलाय ते बारामतीला परत पाठवा आणि आपल्या या ठिकाणी श्रीरंगप्पा बारणेंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.